Karjat Station लोकलची ओव्हरहेड वायर तुटली आहे. सीएसएमटी कडे जाणाऱ्या लोकल यामुळे पंधरा मिनिटं जवळपास उशिरानं धावताना दिसत आहेत. एक्सप्रेस गाड्यांवरती सुद्धा याचा कुठेतरी परिणाम होताना दिसतोय. तर Karjat Station लोकलची ओव्हरहेड वायर तुटली आहे आणि त्यामुळे रेल्वे प्रशासनावरती आणि दैनंदिन कामकाजाला जाणाऱ्या या ट्रेन्सवरती त्याचा परिणाम होतोय, लोकल ट्रेनवरती परिणाम होतोय, एक्सप्रेसला सुद्धा याचा परिणाम भोगावा लागतोय. जवळपास सीएसएमटी कडे जाणाऱ्या लोकल्स या दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं प्रवास करतायत. सीएसएमटी कडे जाणाऱ्या सर्वच लोकल या सध्या उशिरानं धावताना दिसतायत. एक्सप्रेस गाड्यांवर सुद्धा त्याचा तितकाच मोठा परिणाम होताना दिसतोय. सिंहगड एक्सप्रेस ही कर्जतमध्ये ताटकळलेली दिसतेय. Karjat Station जवळ ही ओव्हरहेड वायर जी आहे ती तुटली आहे आणि त्याचमुळे कुठेतरी संपूर्ण रेल्वे मार्ग जे आहेत ते विस्कळीत झालेले आहेत. या संपूर्ण प्रकाराचा परिणाम हा दैनंदिन प्रवास करणाऱ्या प्रवाशांवरती सुद्धा होतोय. सुदैवानं आज रविवार असल्यामुळे वर्दळ कमी असली तरी सुद्धा याचा परिणाम होताना दिसतोय. याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी प्रदीप यांच्याकडून. प्रदीप, कर्जतमध्ये ओव्हरहेड वायर जी आहे ती तुटलेली आहे आणि त्याचा परिणाम कुठेतरी संपूर्ण रेल्वे वाहतुकीवरती होताना दिसतोय.
अगदी बरोबर आहे. आपण जर बघितलं तर साडेआठच्या सुमारास Karjat Station जवळ ओव्हरहेड वायर तुटली.
हम्म
याच ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे मध्य रेल्वेवर परिणाम झालाय. मध्य रेल्वे सुमारे दहा मिनिटं उशिराने धावत आहे.
बर
तर आपण जर बघितलं तर कर्जत कर्जत पासून सीएसटी कडे येणाऱ्या लोकलवर हा परिणाम झाला आहे.
हम्म
मात्र आपण जर बघितलं तर बदलापूर पासून पुढच्या गाड्या आणि कल्याण पासून पुढच्या गाड्या या सुरळीत असल्याने फारसा फरक नाहीये.
हम्म
दहा मिनिटं मध्य रेल्वे उशिराने आहे. तर सिंहगड गाडी ही कर्जत जवळ थांबलेली आहे.
बर बर आणि ओव्हरहेड वायर तुटली आहे, त्याचं सध्या काम वगैरे सुरू आहे का? कधीपर्यंत सर्व वाहतूक सुरळीत होईल?
आपण जर बघितलं तर ओव्हरहेड वायर तुटल्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे आणि थोड्याच वेळात मध्य हे काम पूर्ण होईल आणि मध्य रेल्वेची वाहतूक ही पुन्हा चालू होईल.
बर.